Lokvrutta news top twenty headlines चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा ऐतिहासिक निर्णय, विविध स्तरातून जोरदार स्वागत. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नव्वद कोटींचे वीज बिल माफ, अजितदादांनी निभावला वादा, दोन लाख शेतकऱ्यांना फायदा. साताऱ्यातील माचीपेठेतील स्फोट प्रकरणी मृताच्या भावासह दोघांना अटक, पोलीस बंदोबस्तात परिसर सील. एटीसीचे पथक साताऱ्यामध्ये दाखल, फटाक्यांच्या दारूमुळेच प्रकार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आश्वासनानंतरही कराड उपजिल्हा रुग्णालयातील कॅथलॅब अधांतरी, आरोग्य विभाग मूग गिळून गप्प. साताऱ्यातील माचीपेठेतील स्फोट प्रकरणातील तीव्रता अजूनही कायम, सलग दोन दिवस परिसरामध्ये ठिणग्या आणि धूर. माचीपेठ अद्याप भेदरलेलीच, नमुने नागपूरला पाठवले. स्फोट प्रकरणातील मृत मुजमिलचा मोबाईल पोलिसांना सापडला, खडी पावडर मिक्सरही जप्त, पोलीस तपासाला वेग. साताऱ्याच्या गल्लीबोळात सिलेंडर बॉम्बचा धोका, घरगुती गॅसचा वाहनात विनापरवाना भरणा जोमात, प्रशासन मात्र कोमात. सातारा जिल्ह्यात सात ऑक्टोबर पर्यंत पाऊस, जिल्ह्याला येलो अलर्ट, हवामान खात्याचा अंदाज. विधानसभेसाठी सातारा जिल्ह्यातून नऊ आमदारांनी ठोकला शड्डू, कोरेगाव, माण, फलटण, पाटण, कराडला घमासान होणार, विधानसभेच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या अकरा इच्छुकांच्या आज मुलाखती. महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी असलेले कोयना धरणाचे दरवाजे बंद, धरण क्षेत्रात पावसाची उघडीप. साताऱ्यात पारंपरिक वाद्यांच्या गजरात घटस्थापना, ठिकठिकाणी दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, बाजारपेठेत मोठी उलाढाल. फलटण पंढरपूर रस्त्यावर अज्ञात वाहनांच्या धडकेत फडतडवारीचा युवक ठार, दुचाकीला जोरदार धडक. साताऱ्यातील हॉकी खेळाडू अक्षता ढेकळे आणि नेमबाजीतील दिव्यांग खेळाडू प्रांजली धुमाळ यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, राज्याच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा निर्णय. साताऱ्यातील त्या भीषण स्फोटामुळे अभियंता तरुणाने गमावली श्रवणशक्ती, कुटुंबीय चिंतेत. सर्वसमावेशक पीक योजनेअंतर्गत खरीप हंगामातील नुकसान भरपाईचे सोळा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, सातारा जिल्ह्यातील एक लाख शेतकऱ्यांना राज्य शासनाचा दिलासा. केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांची कास पुष्पपठाराला भेट, गुरुवारी सातारा दौऱ्यावर असताना दिली भेट. ओढ्यावरील अतिक्रमणांमुळे मायणीमध्ये पूरस्थिती, रस्त्यावर पाण्याचा लोंढा, अनेक भागात शिरले पाणी, भविष्यात संकट वाढण्याची भीती.
साताऱ्यात बंदुकीचा धाक दाखवून मागितली खंडणी, तालुका पोलीस ठाण्यामध्ये एकावर गुन्हा दाखल. अडीच लाख कुटुंबांची उपजीविकेची उमेद ठप्प. अभियानातील जिल्ह्यातील तीन हजार कर्मचारी विविध मागण्यांसाठी आजपासून कामबंद आंदोलनात सहभागी. साताऱ्यातील सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांचे विविध मागण्यांसाठी तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरूच. उपोषणाच्या दणक्याने झाडाणी येथील रस्ता खुला करण्याचे तहसीलदारांचे आदेश.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.